जगातील सर्वाधिक शक्तिशाली देश असणाऱ्या अमेरिकेची भूमिका आज एका गुंतागुंतीच्या वळणावरती आलेली आपल्याला स्पष्टपणे दिसते. गेल्या काही दशकांमध्ये, त्यातल्या त्यात दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक राजकारणामध्ये फायनल डिसिजन घेणारा एकमेव देश अमेरिका राहिलेला आहे. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये परिस्थिती वेगानं बदललेली आपल्याला दिसते. रशियाचा युक्रेनमधील युद्धामध्ये असलेला ठाम पवित्रा, चीनची आर्थिक आणि लष्करी झेप, यासोबतच भारताचं स्वतंत्र परराष्ट्र धोरण याच्यामुळे या तिन्ही गोष्टी अमेरिकेसाठी नवीन आव्हानं निर्माण करताना आपल्याला दिसत आहेत. आज परिस्थिती अशी आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना तीन महासत्तांसोबत एकाच वेळेस सामना करावे लागण्याची शक्यता आहे. पण हे काम जितकं अवघड आहे तितकंच धोकादायक सुद्धा, कारण रशिया, चीन आणि भारत ही तिन्ही राष्ट्र वेगवेगळ्या कारणांसाठी अमेरिकेसोबत मतभेदामध्ये आहेत आणि एकत्र जर का आली तर अमेरिकेच्या वर्चस्वाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे आणि यामुळेच अमेरिका आजच्या दिवशी बॅकफूटवरती आहे. युक्रेन युद्धामध्ये रशियावरती लष्करी आणि आर्थिक दबाव टाकण्याच्या प्रयत्नामध्ये अमेरिकेचा मोठा पैसा खर्च झालेला आहे, पण ठोस यश अजूनही त्यांना मिळालेलं नाही. चीनसोबतचा तणाव हा अजूनही आहेच. याच्यातून उलट व्यापार युद्ध, तैवानचा प्रश्न आणि इंडो पॅसिफिकमध्ये लष्करी संघर्ष होण्याची शक्यता वाढलेली आहे. भारतासोबत सुद्धा ऑल is not वेल. रशियाकडून भारत स्वस्तामध्ये तेल खरेदी करत आहे, अमेरिकेने टॅरिफ्स लादलेले आहेत आणि याच्यावरती भारताने परत एकदा त्याचा नॉन अलाइन्डवाला जो पवित्रा आहे तो घेतलेला आहे आणि यामुळे अनपेक्षितपणे नवीन डोकेदुखी अमेरिकेसाठी तयार झालेली आहे. या तिन्ही आघाड्यांवरती म्हणजे भारत, चीन आणि रशिया या तिन्ही आघाड्यांवरती एकत्र लढल्यास अमेरिकेवरती डिप्लोमॅटिक प्रेशर तयार होणार आहे, आर्थिक बोजा त्यांचा वाढणार आहे आणि लष्करी दबावसुद्धा त्यांच्यावरचा वाढणार आहे आणि हे सगळं एकाच वेळेस त्यांच्यासोबत होणार आहे. त्यातच रशिया आणि चीन अगोदरपासून स्ट्रॅटेजिक पार्टनर राहिलेले आहेत. रशिया आणि भारत हे दोघेही संरक्षण आणि स्ट्रॅटेजिकदृष्ट्या एकमेकांचे पार्टनर राहिलेले आहेत आणि आता भारत जर का अमेरिकेवरती नाराज झाला, असंतुष्ट झाला तर अमेरिकेसोबत मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. थोडक्यात काय, अमेरिकेला एकाच वेळेस भारत, रशिया आणि चीन यांच्यासोबत वैर घ्यायचं नाहीये आणि त्यासाठीच पुतीन यांच्यासोबत आज चर्चा होताना आपल्याला दिसतीये असं विश्लेषक सांगतायत. हा संपूर्ण विषय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. ही अमेरिकेची भूमिका नेमकी कशामुळे तयार झालेली आहे याच्यावरती प्रकाश टाकूयात आणि या भूमिकेचे परिणाम काय होऊ शकतात हेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून संपूर्ण देशाला संबोधित करताना जोरदार भाषण केलेलं आहे आणि अमेरिकेने जो काही दबाव निर्माण केलेला आहे या दबावासमोर भारत झुकणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय, येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेसोबत संघर्ष होणार आहे हे त्यांच्या भाषणातून स्पष्टपणे दिसलेलं आहे. या आधीच म्हणजे हे सर्व होण्याआधीच, नरेंद्र मोदी यांची भूमिका समोर येण्याआधीच ट्रम्प यांनी एका वेळेस एका मोर्चावरती लढण्याची भूमिका घेतल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे प्रथम रशियासोबत चर्चा करून युक्रेन युद्धाचा काही तोडगा निघतोय का ते त्यांना बघायचंय, त्याच्यानंतर त्यांना चीनकडे लक्ष द्यायचं आहे आणि मग शेवटी भारतासोबतचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे, असा त्यांचा एकूण मार्ग असू शकतो. अलास्कामध्ये होत असलेली ट्रम्प आणि पुतीन यांच्यातील बैठक ही या धोरणातली पहिली पायरी सुद्धा मानली जाते. एकूणच अमेरिकेकडे आज जागतिक पातळीवरती एकाच वेळेस तिन्ही महासत्तांशी सामना करण्याची क्षमता जरी असली तरी सुद्धा एकूण परिस्थिती आणि राजनैतिक वास्तव जर का आपण पाहिलं तर अमेरिका हा संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करत आहे, कारण एकाच वेळेस तीन महाशक्तींसोबत संघर्ष म्हणजे अमेरिकेच्या वर्चस्वाला धोका निर्माण होऊ शकतो. अमेरिका हा आजच्या शतकातला एकमेव अतिशक्तिशाली देश मानला जातो. मी शक्तिशाली नाही म्हणत आहे, अतिशक्तिशाली देश म्हणतोय, कारण की त्यांची एकूण लष्करी क्षमता जर का बघितली, त्यांच्या इकॉनॉमीची जर का आपण साईज बघितली तर आपल्याला लक्षात येईल की आर्थिक, लष्करी आणि सांस्कृतिक क्षमता जी आहे त्यांची ही जागतिक राजकारणामध्ये फार निर्णायक ठरलेली आहे. विसाव्या शतकाच्या शेवटी आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला अमेरिकेच्या धोरणाची किंवा त्यांच्या एकूण भूमिकेची जागतिक राजकारणावरती कायमच पकड राहिलेली आहे आणि तरीसुद्धा अमेरिका आज एकूणच बचावाच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसतोय. याच्या मागचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे युक्रेन युद्धाचं. दोन हजार बावीस पासून रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलेलं आहे. आता अमेरिका, नाटो आणि युरोपियन देशांमार्फत या युक्रेनला पाहिजे तशी रसद पुरवण्याचा प्रयत्न करते, पण अजूनही या युद्धाचा निकाल सुस्पष्ट असा लागलेला नाही. रशिया एका वेळेस युक्रेनला जड पडताना दिसतंय, एका वेळेस युक्रेन रशियाला जड पडताना दिसते. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्ध आहे रशिया आणि युक्रेनचं, पण हानी कुणाची होते, आर्थिक हानी तर ती अमेरिकेची होताना दिसते. दुसरं कारण आहे चीनचा वाढलेला दबदबा. चीनची आर्थिक आणि लष्करी क्षमता गेल्या दोन तीन दशकांमध्ये वेगानं वाढलेली आहे. तसंच तैवानचा मुद्दा चीन सातत्याने घेतोय, यासोबतच इंडो पॅसिफिकमध्ये सुद्धा चीन ॲग्रेसिव्ह भूमिका घेतोय. याच्यामुळं एकूणच या पॅसिफिक ओशनमध्ये चीनच्या ज्या हालचाली वाढलेल्या आहेत त्या अमेरिकेसाठी आव्हान निर्माण करताना दिसत आहेत. या चीनवरती दबाव वाढवण्यासाठी अमेरिकेने टॅरिफचा वापर करून पाहिला, पण उलट ते त्यांच्यावरतीच बुमरँग होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणून तिथं सुद्धा त्यांनी थोडंसं सबुरीनं घेण्याची भूमिका घेतलेली आहे. भारतासोबत सुद्धा अमेरिकेचा तणाव वाढलेला आहे. गेल्या दोन दशकांमध्ये भारत अमेरिकेच्या अधिकाधिक जवळ गेलेला होता. पाकिस्तानसोबतची त्यांची मैत्री कमी झालेली होती आणि चीनला काउंटर करण्यासाठी म्हणून सुद्धा अमेरिकेला भारताची गरज होती. पण रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध सुरू झाल्यानंतर अमेरिका प्रणित आघाडीने रशियावरती काय टाकले, निर्बंध टाकले, आर्थिक निर्बंध ते टाकले. त्याच्यामुळे रशियाची कोंडी झाली आणि त्यांनी पैसा उभा करण्यासाठी त्यांच्याकडचं क्रूड ऑइल स्वस्तामध्ये विकायला सुरुवात केली. मग भारताने आपली एकूण ऊर्जेची गरज भागवण्यासाठी आणि बहुमूल्य असं परकीय चलन वाचवण्यासाठी रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल विकत घ्यायला सुरुवात केली. पण याचा परिणाम असा झाला की अमेरिकेने भारतावरती टॅरिफ्स लादलेले आहेत. यासोबतच भारताने युक्रेन युद्धामध्ये तटस्थ भूमिका घेतलेली आहे आणि म्हणूनच अमेरिकेने भारतावरती दबाव वाढवायला सुरुवात केली. आजच्या दिवशी एकूणच जागतिक रंगमंचावरती अमेरिका या तिन्ही कारणांमुळे बचावाच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसून येतो, जिथं तीन महासत्तांसोबत एकाच वेळेस सामना करणं अमेरिकेला थोडंसं जड जाते. आता रशिया जर का आपण बघायला गेला तर रशियाची सैनिकी क्षमता फार मोठी आहे, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात अण्वस्त्र आहेत, यासोबतच one of the largest military त्यांच्याकडे आहे. राजकीय स्थिती जर का बघितली तर त्यांनी युक्रेन युद्ध छेडलेलं दिसून येते, नाटोला त्यांचा कायमच विरोध राहिलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय निर्बंधांचा सामना करत असताना सुद्धा त्यांनी अजूनही त्या ठिकाणी बोटचेपी भूमिका घेतलेली नाही. अमेरिकेसमोर आव्हान काय आहे तर रशियासोबतचा थेट संघर्ष त्यांना टाळायचा आहे. दुसरं महायुद्ध झाल्यापासून त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे की रशियासोबत थेट संघर्ष टाळायचाच, परंतु युक्रेनला सुद्धा त्यांना सहाय्य करायचं आहे, युक्रेनला मदत करायची आहे आणि म्हणूनच याच्यातला सुवर्णमध्य साधण्यासाठी पुतीन यांच्यासोबत सध्या ते वाटाघाटी करायला तयार झालेले आहेत. चीनचा जर काय आपण अँगल बघायला गेलं तर आजच्या दिवशी आर्थिकदृष्ट्या आणि टेक्नॉलॉजीदृष्ट्या चीन ही एक महासत्ता होण्याच्या दिशेनं जोरदार मार्गक्रमण करते. त्यांच्या इथलं फाईव्ह जी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स घ्या किंवा एकूणच त्यांचं प्रोडक्शनची क्षमता जर का आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की चीन हा ड्रॅगन कशामुळे आहे. पण व्यापार युद्ध जे आहे ह्या दोन्ही देशांमध्ये छेडलेलं, तैवानचाही प्रश्न आहे, इंडो पॅसिफिकचाही प्रश्न आहे, म्हणून अमेरिकेचा आणि चीनचा संघर्ष वाढलेला आहे. आता चीनचा जो काही उत्कर्ष आपल्याला झालेला दिसतो एकोणीसशे सत्तर नंतर, एकोणीसशे ऐंशी नंतर, याच्यामध्ये अमेरिकेची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. तेव्हा रशियाला काउंटर करण्यासाठी म्हणून अमेरिकेने चीनला मोठ्या प्रमाणात मदत केली आणि आज हाच चीन अमेरिकेला डोईजड झालेला आहे आणि हे फार मोठं आव्हान अमेरिकेसमोर आहे. आता भारताकडे येऊयात. भारत जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे, क्वाडचा भारत सदस्य आहे, भारताचं स्वतंत्र परराष्ट्र धोरण राहिलेलं आहे, ग्लोबल साऊथमध्ये भारताला नेतृत्व करण्याची इच्छा आहे. पण गेल्या काही काळामध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध थोडेसे आपल्याला कमजोर झालेले दिसून येतात, संघर्ष वाढलेला दिसून येतोय आणि याच्या मागे सुद्धा रशिया हेच कारण आहे. आता भारताची अमेरिकेला गरज आहे चीनला काउंटर करण्यासाठी. आता याच भारताला जर का आपल्यासोबत ठेवायचं असेल तर अमेरिकेला थोडीशी वेगळी भूमिका घ्यावी लागणार आहे आणि ट्रम्प सध्या त्या भूमिकेसाठी तयार नाही आहेत. म्हणजे एकाच वेळेस त्यांना भारताला रशियाच्या जवळ जाण्यापासून पण रोखायचं आहे आणि भारताचा वापर चीन विरोधात सुद्धा करायचा आहे, अशी अवघड भूमिका त्यांना निभवायची आहे आणि म्हणूनच एकाच वेळेस या तिन्ही देशांशी संघर्ष टाळण्याची त्यांची भूमिका आहे. आता या तिन्ही देशांबरोबर जर का एकाच वेळेस वैर घेतलं किंवा संघर्ष करायला जर का सुरुवात केली तर त्याचे एकूणच स्ट्रॅटेजिक प्रेशर फार मोठं अमेरिकेवरती येणार आहे. आता जिओग्राफिकल प्रेशरसुद्धा येणार आहे, यासोबतच स्ट्रॅटेजिक फ्रंट्सवरती लक्ष ठेवणं अवघड आहे. म्हणजे चीन एका बाजूला, भारत एका बाजूला आणि रशिया एका बाजूला, ॲट अ टाईम या तिन्ही ठिकाणी लक्ष ठेवणं अमेरिकेसाठी प्रचंड अवघड ठरू शकतं. यासोबतच एनर्जी सिक्युरिटीवरती याचा परिणाम होईल, एनर्जी मार्केटवरती याचा परिणाम होईल, ज्याच्यामध्ये अमेरिकासुद्धा होरपळून निघू शकते आणि एकूणच जागतिक सप्लाय चेन जी आहे त्याच्यावरती सुद्धा याचा मोठा परिणाम होईल. एकूणच एक्सपोर्ट आणि सर्व्हिस सेक्टरवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. आता बघा, युरोप, इंडो पॅसिफिक आणि भारतीय महासागर या क्षेत्रामध्ये एकाच वेळेस सैन्याचं मॅनेजमेंट करणं हे अमेरिकेला सुद्धा वाटतं तितकं सोपं नाही. आणि रशिया, चीन आणि भारत यांच्यातील राजनैतिक जवळीक जर का वाढली तर मात्र अमेरिकेसमोर फार मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. आणि म्हणूनच ट्रम्प यांनी एकाच वेळेस एका देशाबरोबर चर्चा करण्याची भूमिका घेतल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे आज जर का बघितलं तर ते रशियासोबत चर्चा करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. युक्रेन युद्धाचा आता पुढं काय याच्यावरती त्यांची चर्चा फोकस असेल आणि म्हणून अलास्कामध्ये बैठक होतीये. उद्या कदाचित ते चीनसोबत चर्चा करू शकतात. व्यापार, तंत्रज्ञान आणि एकूणच स्ट्रॅटेजिक जे इश्यूज आहेत याच्यावरती त्यांच्यामध्ये चर्चा होऊ शकते आणि परवा दिवशी जाऊन ते भारतासोबत चर्चा करू शकतात. आर्थिक आणि एकूण स्ट्रॅटेजिक संबंध कसे सुधारतील याच्याविषयी ती चर्चा असू शकते. पण तिन्ही देशांसोबत ते एकाच मंचावरती नाही तर तीन वेगवेगळ्या दिवशी वाटाघाटी करू इच्छितात आणि अशामुळे ट्रम्प यांना एका वेळी एकाच विरोधकाला हाताळायचं आहे, ज्याच्यामुळे धोरणात्मक, आर्थिक आणि सैन्यदृष्ट्या जर का बघायला गेलं तर धोके कमी होतील. अजेंडा काय आहे अलास्कामधला? युक्रेन युद्धाचा अजेंडा आहे. आंतरराष्ट्रीय निर्बंध रशियाला हटवायचे आहेत स्वतःवरचे आणि येणाऱ्या काळामध्ये दोन्ही देशांमध्ये वेगवेगळे सौदे होऊ शकतात. आता विशेष बाब यातली ही आहे की रशिया आणि अमेरिका म्हणजे ट्रम्प आणि पुतीन यांच्यामध्ये जी काही बैठक होती या बैठकीमध्ये युक्रेनला निमंत्रण नाही आहे, भारताला निमंत्रण नाही आहे आणि चीनला सुद्धा निमंत्रण नाही. थोडक्यात ट्रम्प यांनी रशियावरतीच फक्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता रशिया या फ्रंटवरती एकदा स्थिरता आल्यानंतर इतर दोन देशांसोबत पुढं काय करायचं याचं ते धोरण ठरवू शकतात. जर का रशियासोबतची बैठक यशस्वी झाली तर युरोपमधला तणाव कमी होणार आहे, चीनसोबत वाटाघाटी करणं सोपं होणार आहे आणि भारतासोबत संबंध टिकवणं सुद्धा त्यांना शक्य होणार आहे. आणि जर का अयशस्वी झाली तर रशिया, चीन आणि भारत यांच्यातील संबंध अधिक घट्ट होऊ शकतात आणि अमेरिकेवरती दबाव वाढू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याला आपण बॅलन्स ऑफ पॉवर सुद्धा म्हणू शकतो बघा, कारण अमेरिका या तिन्ही देशांसोबत संघर्ष टाळते. तसेच याच्यामध्ये थोडासा रिअलिझमचा सुद्धा अँगल आहे, ज्याच्यामध्ये ते त्यांच्या एकूणच राष्ट्रीय हितावरती आधारित धोरण जे आहे ते ठरवताना आपल्याला दिसतंय. अमेरिका, रशिया, चीन आणि भारत यांच्यातील संबंध हे जागतिक राजकारणामध्ये फार महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. अमेरिकेने रशियासोबत व्यापार आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चीनबरोबर व्यापार आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारताने रशिया आणि अमेरिका या दोन्ही देशांसोबत संतुलित धोरण ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामुळे जागतिक राजकारणामध्ये भारताची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. जगातील ज्या चार महाशक्ती आहेत, ज्याच्यामध्ये अमेरिका, चीन, रशिया आणि भारत यांचा समावेश होतो, या सगळ्यांमधले संबंध हे बायपोलर नाही तर मल्टीपोलर आहेत, कॉम्प्लेक्स आहेत आणि सखोल अशा राजकारणावरती आधारित आहेत. प्रत्येक देशाचे आपले स्वतःचे काही प्लस पॉईंट आहेत, काही त्यांचे इकॉनॉमिकल पॉईंट आहेत, काही स्ट्रॅटेजिक पॉईंट आहेत, काही जॉग्राफिकल पॉईंट्स आहेत आणि जागतिक स्थिरतेसाठी आणि एकूणच त्यांचं जे राष्ट्रीय धोरण आहे त्या राष्ट्रीय धोरणाला संतुलित राखण्यासाठी हे सगळे पॉईंट्स फार महत्त्वाचे आहेत. ट्रम्प प्रशासनाची पुतीन यांच्यासोबत होत असलेली बैठक ही त्याच्यामुळेच फार महत्त्वाची आहे. या बैठकीमध्ये अमेरिकेने रशियावरती लक्ष केंद्रित केलेले हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं लक्ष चीन आणि भारत यांच्यावरती असणार आहे. रशिया एक देश म्हणून युक्रेन युद्धामुळे जागतिक दबावाखाली आहे हे निश्चित. चीनसुद्धा जर का आपण बघायला गेलं थोडाफार दबावामध्ये निश्चितपणे आहे, कारण की अमेरिका त्यांचा हक्काचा असा ट्रेडिंगसाठीचा पार्टनर आहे. दोघांमध्ये संघर्ष असणं हे चीनला सुद्धा थोडाफार का होईना त्रासदायक आहे आणि भारत जो आहे, भारतसुद्धा अमेरिकेसाठी फार महत्त्वाचं असं मार्केट आहे आणि म्हणूनच या तिघांमध्ये बॅलन्स ठेवणं हे अमेरिकेसाठी दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे आणि त्याच्यातून त्यांनी आता पुतीन यांच्यासोबत चर्चा करण्याची तयारी ठेवलेली आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जागतिक स्थिरता असू द्या, एकूणच इकॉनॉमिक बॅलन्स असू द्या किंवा स्ट्रॅटेजिकदृष्ट्या तुमचं जे काही माईट आहे, ज्याला आपण सामर्थ्य म्हणतो, हे टिकवणं हे सर्व काही त्या त्या देशाच्या राष्ट्रीय हिताचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे आणि एकूणच जागतिक धोरण ठरवण्यासाठी सुद्धा ते महत्त्वपूर्ण आहे. भारताचं धोरण जर का आपण बघितलं ते संतुलित राहिलेलं आहे, मल्टीपोलर व्हिजन भारताचं राहिलेलं आहे आणि राष्ट्रीय हिताचं संरक्षण करण्याची भारताची भूमिका राहिलेली आहे, ज्याच्यामुळे जागतिक राजकारणामध्ये भारत महत्त्वपूर्ण भूमिका निभावताना आपल्याला गेल्या काही काळापासून दिसतोय. ट्रम्प सध्या बॅकफूटवरती आहेत बघा, त्याच्यामुळं त्यांनी रशियासोबत आता चर्चा करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि एकूणच रशिया, भारत आणि चीन हे तिन्ही जर का एकत्रित आले तर काय होऊ शकतं याचा थोडासा अंदाज त्यांना आलेला असणार, म्हणून त्यांनी थोडीशी आता मवाळ भूमिका घेतल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येते. जर रशियावरती जास्त दबाव टाकला तर युरोप अजून संकटामध्ये येऊ शकतं आणि जर का खूपच मृदू भूमिका घेतली तर जागतिक राजकारणामध्ये अमेरिका कमजोर पडलेला आहे असं सुद्धा नॅरेटिव्ह तयार होऊ शकतं. चीन आणि भारत यांच्यासोबत जे काही त्यांनी बॅलन्स राखलेला आहे तो जर का बॅलन्स त्यांनी गमावला तर आर्थिक आणि स्ट्रॅटेजिक धोरणसुद्धा अमेरिकेचं प्रभावित होऊ शकतं. थोडक्यात काय, या सगळ्यांना कुठेतरी जाऊन काउंटर करण्याच्या नादात, म्हणजे रशिया, चीन आणि भारत या सगळ्यांना काउंटर करण्याच्या नादात ट्रम्प हे स्वतःच एका ट्रॅपमध्ये अडकत चाललेले आहेत, ज्याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी आता पुतीन यांच्यासोबत भेट घेण्याचं ठरवलेलं आहे, असं एकूण नॅरेटिव्ह तयार होताना आपल्याला दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.